आणि चिंचवड मध्ये लढत आहे ती तुमच्या भाजपच्या विरोधातच आहे का तुम्ही प्रमुख विरोधी पक्ष कोणाला समज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना पुणे आणि पिंपरी चिंचवडचा निर्णय होताना मान्य अजितदादांनी आणि या राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की इथे आमच्या मैत्रीपूर्ण लढती होतील आणि त्या पद्धतीने आमच्या मैत्रीपूर्ण लढती होत असताना पुणे शहराची आणि पिंपरी चिंचवडची मागील पाच ते आठ वर्ष पाच वर्ष कालावधी पूर्ण झाल्यानंतर तीन वर्ष निवडणुका नसल्यामुळं साधारणतः किमान आठ वर्षाच्या कालखंडामध्ये या दोन्ही महानगरपालिकांची सत्ता ही भाजपच्या स्थानिक नेतृत्वाच्या हातामध्ये होती आणि म्हणून स्थानिक पातळीवरती पिंपरी चिंचवड असेल या पुणे असेल या ठिकाणी भाजपा बरोबरच आमची मुख्य लढत आहे कारण इतर पक्षांचे तुल्यबळ पाहता भाजपशी आमची मुख्य लढत आहे आणि त्यामुळं स्थानिक पातळीवरती पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेमध्ये भाजप बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी लढणार आहोत विषय असा आहे ना आता या सगळ्यांना ना टॅकल करायला सुद्धा अजित पवार मैदानात उतरत आहेत आज पिंपरी मध्ये पत्रकार परिषद घेत आहेत उद्या जे आहे ते पत्रकार परिषद दोन दिवसात पुण्यात घेतील भाजपनं काय चुकीचं केलं आणि राष्ट्रवादी काय देईल पुढच्या पाच वर्षात असे ते पत्रकार परिषद आहेत दादा स्वतः घेत आहेत हे लक्षात घ्या आपण की माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या हातामध्ये पिंपरी चिंचवडची महानगरपालिका असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिका आर्थिकदृष्ट्या अत्यंत सक्षम होते आणि आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची तिजोरी खाली झालेली आहे गेल्या आठ वर्षामध्ये पिंपरी मध्ये भ्रष्टाचाराचं अक्षरशः रान मोकळं झालेलं आहे आणि भ्रष्टाचाराने त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ उडालेली आहे सर्वसामान्य लोकांना माननीय अजितदादांनी जे काम केलेले त्या आठ वर्षामध्ये दादांच्या कामाच्या व्यतिरिक्त कुठेही पिंपरी चिंचवडमध्ये डेव्हलपमेंट दिसत नाही आणि त्यामुळं पिंपरी चिंचवडची जनता ही माननीय अजितदादांच्या हातामध्ये ही सत्ता पुन्हा देण्यासाठी उत्सुक आहे कारण पिंपरी चिंचवडचा कारभार हा लोकांना समजलेला आहे भ्रष्टाचाराने माखलेला पिंपरी चिंचवडचा कारभार आहे तसंच पुणे महानगरपालिकेमध्ये जे माननी बारा मती मदे आनी मदे जा मदे सुद्धा जे माननीय अजितदारांनी बारामतीमध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये ज्या डेव्हलपमेंट केलेल्या आहेत या पुणे शहरामध्ये सुद्धा लोकांकडनं हीच अपेक्षा आहे भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेतृत्वाने ज्या पद्धतीने पुणे आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी सर्वच पक्षातील लोकांना कशा पद्धतीने गळाला लावलेलं आहे त्यांचं जे राजकारण आहे त्याला खऱ्या अर्थाने जनतेमध्ये एक निराशा आहे आणि त्यामुळं मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली दोन्ही ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी पक्ष हा स्थानिक पातळीवरती महानगरपालिकेला आमचा स्पर्धक आहे